काय झालं काय तुझं?
गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव,
अयोध्येत तुझं समाधान झालं नाही?
अयोध्येत समाधान व्हायला अयोध्येचा सम्राट म्हणजे राजा, त्याला कोणी राजा म्हणेल?
हा,
त्याला तुमची तुमची योग्यता कळत नाही.
ते असू दे, काय झालं ते सांग. हा,
तुम्हाला अवहेलनानं शब्दानं ताडण केलं, त्याला शोधत होते, पण भयभीत अवस्थेत कुठं लपला काही कळलं नाही.
पुढे. काय?
एवढ्यात मी दबा धरून बसली होते, पण तिथं कर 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 कर
हा, काय गरगर?
कर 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 कर
काय गरगर?
सुदर्शन, त्याच्या हाती असणार ते सुदर्शन
काय ते सुदर्शन तिथं का?
म्हणे तिथं आला आणि म्हणाला, राजा व्रतस्थ आहे, राजावर येणार संकट मी दूर करणार आहे आणि कृत्य माग जा. शब्दानुशब्द वाढला गेला, संघर्षात रूपांतर झालं. मी पाहिलं आणि माझा निभाव लागत नव्हता, आणि म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत धाव घेतले. पाया पडते, मला पुन्हा जाग्यावर नेऊन
म्हणजे सुदर्शन तुझ्या मागे आहे.
मला बाहेर जायचं नाही.
काळजी करू नकोस. ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय नमः. पुन्हा तुला चेतनात घेतोय.
मी जाते, मी जागेवर जाते, मी जाग्यावर जाते, मी जाग्यावर जाते.
हो. इथं येणार, पाहूया काय.
सावधान! सावधान! कृत्याच्या मागावर एक एक पाऊल पुढे टाकतोय. कुठं सापडेल कृत्या हाच विचार करतोय मनीष मेस्त्री. पाऊल ठेवून इथपर्यंत येण्याचा प्रयत्न केला. आता पुढचा.
नमो नारायणाय.
नमो नारायणाय,
सच्चिदानंद सुदर्शन.
सच्चिदानंदाय, अवधूताय, वासुदेवाय नमो नमः. दुर्वास म्हणजे जी कृत्या इथपर्यंत आली ती तुझ्या आश्रयासाठी आली असं म्हणायला काही हरकत नाही.
ती जिथं होती, ती जिथं होती तिथं गेली.
अर्थात
आता कृत्याचा विचार सोडून दे. दुर्वास तुझ्या समोर उभा आहे.
दुर्वास, तू नेत्रासमोर आलास. आता कृत्याचा विचार सोडला आणि मूळ कृत्याचा विचार केला.
काय?
कारण राजा अंबरीशाच्या बाबतीत तू केलेलं कृत्य आणि त्याच कृत्य निंदनीय, आणि त्या कृत्याला शासन करण्यासाठी कृत्या मध्यंतरी आली.
होय. हा.
ती आली नसती तर त्या क्षणाला तुला शासन केलं असतं.
हे सुदर्शन, कृत्याला मी तिथं पाचारण केलं आणि जबाबदारी दिली होती, पण सांप्रतच्या परिस्थितीत या दुर्वासाला निंदनीय ठरवतोयस, पण या दुर्वासानं जे केलं ते माझ्या मनाला उचितच होत.
काय ते? मी या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक जण जे करतो ते त्याच्या मनानं त्याला योग्यच वाटतं, पण परिस्थिती अशी आहे, सर्वानुमते जर का योग्य असेल तर त्याला योग्य म्हणावं.
होय ना? काय हा
अरे तू महंत आहेस आणि या महंत पदानं एक विचार करणं गरजेचं होतं. ज्या राजकर्त्याच्या बाबतीत शापाचे शब्द तुझ्या मुखातून आले, काय कारण होतं म्हणून शाप दिलास?
कोणता? निश्चितच एकच या विश्वात क्रिया आधी की प्रक्रिया आधी?
साहजिकच क्रियादी
मग ज्या राजानं क्रिया घडविली माझ्या बाबतीत ती अपमानास्पद घृणास्पद होती, अर्थात माझ्या क्रोधाला बळी ठरला. ज्या राजाचं आचरण भ्रष्ट झालं, ज्या राजानं मला दिलेला शब्द पायदळी तुडविला आणि या अतिथीचा अपमान केला, अर्थात या दुर्वासाचा ज्यानं अपमान केला तो माझ्या क्रोधाचा बळी ठरला. लक्षात ठेव.
मान आणि अपमान याच्या पलीकडे ज्याचं वसतिस्थान त्याला साधू असं म्हणतात.
हो.
अरे षडरूपूला ज्यानं आपल्या अंतर्यामी जाळून टाकलं आणि या विश्वाचं कल्याण करण्यासाठी फक्त झटण्याचा ज्यानं विचार केला त्याला महंत असं म्हणतात. मग राजकर्त्यांना सामान्य चूक जर का केली असेल तर ती तुला मान्य करून त्याच्या भोजनाच्या पंक्तीत तुला विराजमान होण्यासाठी कोणत्या प्रकारची लज्जा वाटत होती?
ए सुदर्शन, एकच मी त्याच्यापर्यंत गेलो नव्हतो, त्यानं मला तिथं पाहून निमंत्रित केलं होतं.
काय
मग अतिथी हा येण्याची वाट पाहणं गरजेचं होतं. अर्धी घटिका शिल्लक असताना द्वादशीचा पारणं राजा अंबरीशानं का फेडावं?
साहजिकच यातच तू समाधान मानलं पाहिजे होतस, कारण नेत्रासमोर आलेला अतिथी हा आगंतुक होता. अर्थात या आगंतुक अतिथीला त्यानं पाचारण केलं. माध्यान्हाचा काळ, भोजनाचा काळ उलटून जाऊ नये. आपल्याला कालमर्यादा समजते. मग कालमर्यादा जर का समजते तर स्नान क्रिया आटपून तुम्ही का आला नाही?
ऐक, या विश्वात अर्घदानाचं पवित्र कार्य काय हे तुला सांगण्याची गरज नाही. सूर्यदेव ज्यावेळी त्या स्थित्यंतराला पात्र ठरवेल त्याच वेळी अर्घदान पूर्ण होतं की नाही?
अर्घदान तुम्ही करत होता, अर्थात अर्घदानाचं कार्य तुमचं होतं आणि व्रतस्थ असणारा राजा त्याचं कार्य वेगळं होतं.
मग मी राजाला सूचित केला होता.
मग दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
काय?
तुम्ही तुमचं कार्य परिपूर्ण करून आल्यानंतर आहे त्या स्थितीत तिथं विराजमान झालं पाहिजे होतं, ते तुम्हाला करता आलं नाही.
मुळीच नाही.
तुमचं झालं कसं?
काय?
घडलेल्या गोष्टीत स्वतःचा अपमान तुम्ही मानताय, पण राजाला स्वतःच कसं वेगळं आहे?
मग ए
काय
राजा आजच व्रतस्थ नाही, राजा वर्षभर हरिदिनी व्रत करतोय.
मला कल्पना आहे,
मग राजाला केव्हा पारणं फेडावं हे कळत नाही. पंगतीला केवळ भोजनाला त्या ब्राह्मणाला निमंत्रण दिलं, तो ब्राह्मण सोबत घेऊनच पारणं फेडावं हा केवळ द्वादशीचा नियम असताना मला निमंत्रण दिलं असताना मी येण्याआधी कुठल्या अधिकारानं त्यांना उदक सोडलं?
मी मान्य केलं असतं. तुमचा अपमान मी एका गोष्टीवर मान्य केला असता. राजानं फक्त उदक स्वतःच्या हातावर घेतलं, अभिमंत्रित केलं आणि ते प्राशन केलं. भोजनाचा एकही घास स्वतःच्या उदरात घेतला नाही. जर का पंक्ती भोजनाचा आस्वाद त्यांनी इतरत्र ब्राह्मणांबरोबर घेतला नाही, मग तुमचा अट्टाहास कशासाठी?
एकच मला सांग, कुठल्या अधिकारानं त्यानं ते पाणी संकल्पाचं आचमन करून या व्रताला पुढाकार दिला आणि द्वादशीचं पारणं फेडलं? का पाणी सोडलं?
माध्यान्हीची घटिका जर का उलटून गेली असती, उलटून जाण्याची वेळ समीप आली होती.
गेली होती का? जर तरच्या गोष्टी नकोय.
जर तरच्या गोष्टीवर अवलंबून आहे. जर राजानं भोजन केलं नाही, जर तरवर तुम्ही अडलायत म्हणूनच सांगतोय, जर राजानं भोजन केलं नाही तर त्यानं पाप केलं नाही, फक्त त्यानं उदक प्राशन केलं.
मग ऐक.
जर तर त्या गोष्टीवर तुम्हाला राहायचं नाही, चला राजाची क्षमा मागा.
ए सुदर्शन, त्या राजाचाही मी आज्ञांकित नव्हतो आणि तुझाही नाही.
काय
मी दुर्वास आहे. क्रोध तू म्हणत होतास माझा क्षमला पाहिजे होता. अरे क्रोधाचं दुसरं नाव म्हणजे दुर्वास आहे, तुला तर शिकवण्याची गरज नाही. मग ज्या दुर्वास असा नव्हे तर ब्रह्मतेजाचा अपमान वाणी विटावून ज्या राजानं केला त्या राजाच्या बाबतीत जे दुर्वासानं घडविलं ते योग्यच आहे, लक्षात ठेव.
तुझ्या दृष्टीने तू योग्य म्हणतोय, तू क्रोधमूर्ती म्हणतोय, पण क्रोधावर ज्यानं नियंत्रण मिळविलं याला साधू संत म्हणतात.
तू मला साधू म्हणू नकोस, मी तुझ्याकडून ती अपेक्षा ठेवणार नाही.
म्हणूनच मी तुला म्हणतोय,
मी कोण आहे आणि मी काय केलंय आणि काय करावं हे माझं मन मला पवित्र सांगतंय.
अर्थात तू कोणत्या गोष्टीची अपेक्षा करत नसतील तर मलाही तुझ्याकडून कोणतीही अपेक्षा नाही.
बघितलं का?
आता अपेक्षित आणि उपेक्षित हा जीव आहे. अर्थात या जीवाचा शेवट केल्याशिवाय सुदर्शनाला समाधान.
बस. मग सुदर्शन शस्त्र हाती घेऊन स्वतःचं कार्य सिद्ध करण्यासाठी आला असेल, तुला तुझा शब्द जोपासायचा आहे, या दुर्वासाला चरणावर लोळवायचा आहे, पण ते दुर्वास कधीही शक्य होऊ देणार नाही, लक्षात ठेव.
अर्थात आक्रमण.
हा काटे केतकीच्या झाडा, काटे केतकीच्या झाडा, आदर पला केवडा, आदर पला केवडा, काटे केतकीच्या झाडा.
सांगीते काटे, मन सांगीते काटे, आता अमृताचे साठे, आता अमृताचे साठे, काटे केतकीच्या धारा.
नको नारायण. दुर्वास, या क्षणाला स्वतःच्या मनात धरलेला हेतू कधी अपूर्ण ठेवणार नाही. मी त्या राजाच्या चरणावर नतमस्तक होणार नाही, कारण मी त्याचा अपराधी नाही, तो माझा अपराधी आहे. पण दुर्वासाला शोधून दाखव आणि तुझं कार्य सिद्धीस नेऊन दाखव.
दुर्वास, तुला शासन केल्याशिवाय आणि राजाच्या चरणावर नतमस्तक तुला केल्याशिवाय तुझा शासन.